नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. आपली पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, आणखी एक लस झायडस कॅडिलाला झायकोडीला मान्यता मिळालेली आहे. आता हे बघा की बारा ते अठरा वयोगटातील मुलांच्या लसीकरणाचा आता मार्ग मोकळा झालेला आहे असं आपल्या केंद्रीय आरोग्य मंत्र्यांनी प्रतिपादन केलंय. आता हे झायकोडी ही कोरोनावरील देशी बनावटीतील जगातील पहिली डीएनए लस आहे. आता बघा की आपल्या भारता देशाने ही तयार केलेली आहे आणि ही डीएनए बेस्ड लस आहे. या तीन मात्रेच्या लसीचे संशोधन करणारे उत्पादन भारतीय कंपनीतर्फे झालंय आणि अठ्ठावीस हजाराहून अधिक स्वयंसेवकावर ह्याच्या चाचण्या देखील झाल्यात आणि याची जी इफेक्टिव्हनेस आहे या लसीचा ते सहासष्ट पूर्णांक सहा टक्के आहे आणि जगातील पहिली डीएनए आधारित लस भारतात तयार झालेली आहे. ही भारताच्या शास्त्रज्ञाची एक प्रकारे नाविन्यपूर्ण आणि महत्वाची कामगिरी आहे असे प्रतिपादन देखील आपल्या पंतप्रधानांनी केलेले आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आपण बघूया की चीनमध्ये तीन अपत्य धोरणासाठी मंजुरी दिलेली आहे. आता तुम्हाला माहित असेल की पहिल्यांदा जे आहे की तिथे वन चाइल्ड पॉलिसी ही खूप फेमस होती चीनमध्ये, कारण की तिथे कसं होतं की लोकसंख्या खूप अफाट वाढलेली होती आणि जगाची लोकसंख्या जर आपण बघितली तर चीन हा प्रथम स्थानावर आहे आणि भारत हा सेकंड स्थानावर होता. त्याच्यामुळे त्यांनी पॉप्युलेशन पॉलिसी म्हणून वन चाइल्ड पॉलिसी तिथे धोरण अवलंबलं होतं. परंतु आता काय झालेलं आहे की तिथं वयस्कर माणसाचं जे प्रमाण आहे ते जास्त झालेलं आहे आणि युथ पॉप्युलेशन जे आहे तिथला डिव्हिडंट जो आहे, डेमोग्राफिक डिव्हिडंट जो आहे, युथ पॉप्युलेशन कमी झालेली आहे आणि त्यांना त्यामुळे गरज भासली की त्यांची जी नॅशनल पॉप्युलेशन पॉलिसी आहे ती कुठंतरी त्यांना चेंज करायची आहे. त्यामुळे त्यांनी मागच्याच वर्षी टू चाइल्ड पॉलिसीचं धोरण आणलं होतं. आता तीन अपत्य कर धोरणास देखील त्यांनी मंजुरी दिली आहे. चीनच्या संसदेत राष्ट्रीय विधिमंडळाने तीन अपत्य धोरणास मंजुरी दिली. चीनमध्ये जन्मदर कमी झाल्याने तीन मुले जन्माला घालणाऱ्या जोडप्यांना आता प्रोत्साहन देणार आहेत असा सुधारित कायदा मंजूर करण्यात आला आहे. वाढत्या खर्चामुळे सध्या कोणीही अधिक मुले जन्माला घालत नाहीये. आता सुधारित कायद्यात तीन मुलांना जन्म देणाऱ्या जोडप्यांना सामाजिक आणि आर्थिक लाभ जसं कर, विमा, शिक्षण, गृहनिर्माण याचा लाभ दिला जाणार आहे. त्याच्यातून काय होणार आहे की त्यांना एक एक प्रकारे काय मिळणार आहे, प्रोत्साहन मिळणार आहे त्यांना देखील. आता ब्लिंकन जयशंकर चर्चा, आता अफगाणिस्तानची जी परिस्थिती आहे त्याच्यावर अमेरिकेचे जे परराष्ट्र मंत्री अँटनी ब्लिंकन आणि भारताचे समपदस्थ एस जयशंकर यांच्याशी दुसऱ्यांदा चर्चा झाली. दोन्ही देशांनी एकमेकाच्या निकटाच्या संपर्काने राहण्याने मान्य केले. अफगाणिस्तानचे राजदूत हृदेंद्र टंडन आणि इतर कर्मचाऱ्यांना दूतावासावरून लष्करी विमानाच्या मदतीने आपण मायदेशी आणलं गेलेलं आहे आणि समन्वयाची एक प्रकारे भूमिका भारत आणि युएसएची आपल्याला या तालिबानच्या हल्ल्यामुळे दिसत आहे. राज्यामध्ये चिकनगुनिया आणि डेंग्यूचे वाढते रुग्ण झालेले आहेत की राज्यात डेंग्यू आणि चिकनगुनियाचा प्रादुर्भाव वाढला असून आतापर्यंत डेंग्यूमुळे अकरा जणांचा मृत्यू झालाय आणि डेंग्यूचे सर्वाधिक सहा मृत्यू नागपूरमध्ये, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, ठाणे, नगरमध्ये एकाचा मृत्यू झालेला आपल्याला दिसतो आणि मलेरियाचा देखील प्रादुर्भाव झाले आहे. हे सगळे जे झालेले आहे ते दूषित पाण्यामुळे हे आजार होतात. त्याच्यामध्ये दूषित पाण्यामुळे कोलरा, गॅस्ट्रो, कावीळ, अतिसार यासारख्या जलजन्य आजाराचं प्रमाणही काही अंश वाढलेलं आहे. आता हे जे आहे एडस जातीच्या डासाच्या माध्यमातून पसरणाऱ्या चिकनगुनियाची रुग्णसंख्या देखील वाढलेली आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की देशांतर्गत वायू उत्पादनाला एक प्रकारे सधडा मिळालेली आहे. एल एन जी आयातीत लक्षणीय कपात शक्य आहे की एका दशकाहून अधिक काळ निरंतर सुरू असलेल्या घसरणीनंतर रिलायन्स बीपी कडून के जी डी थ्री सहा क्षेत्रातून उत्पादन केलेल्या वाढीमुळे भारताची नैसर्गिक वायू वायू जी आहे त्याच्या आयातीवरील मदार लक्षणीय स्वरूपात कमी करता आली आहे. त्यामुळं देशांतर्गत वायू उत्पादनाच्या सधडतीकडे वाटचाल चालू आहे असा निर्वाळा वूड मॅकेन्झी या ऊर्जाविषयक सल्लागार संस्थेने दिला आहे. की आपण जे वायू आयात करतो एल एन जीचा तर ते आपण आता आयात कमी होणार आहे. ते कशामुळे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन रिलायन्स बीपी कडून के जी थ्री सहा क्षेत्रात उत्पादन जास्त वाढल्यामुळे हा जो आहे आयात जास्तीत जास्त कमी होऊ शकते असा वुड्स मॅकेन्झी हा ऊर्जा विषयक जो सल्लागार संस्था आहे त्यांनी हा तपशील दिलेला आहे. केंद्रीय तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने दिलेल्या तपशिलानुसार भारताने एप्रिलमध्ये दोन पॉईंट पासष्ट अब्ज घनमीटर नैसर्गिक वायूचं उत्पादन केलंय, तर मागील वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये ते कमी झालेलं आहे दोन पॉईंट सोळा याच्या तुलनेत त्यात बावीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. आता सरकारने मालकीचे जे ओ एन जी सी उत्पादन आहे, ओ एन जी सीचं उत्पादन एक पॉईंट बहात्तर अब्ज घनमीटर असं जेमतेम झालं होतं. आता बघा की भारतात नैसर्गिक वायूची मागणी वाढूनही जवळपास दहा वर्षापासून जुन्या झालेल्या क्षेत्रापासून नैसर्गिक वायू उत्पादनात निरंतर घसरण सुरू होती आणि देशांतर्गत प्रतिकूल व्यवसाय आणि इतरत्र अधिक आकर्षक संधी यामुळे या क्षेत्रातील गुंतवणूक देखील आटली होती. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यातील दरी ही द्रवीभूत नैसर्गिक वायूच्या आयातीद्वारे भरून काढली जात होती आणि आता ताजी उत्पादन वाढ ही आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यास मदतगार ठरेल असं वूड मॅकेन्झीचे आशिया पॅसिफिक विभागाचे अध्यक्ष यांनी म्हटलेलं आहे. भारतात एल एन जीची मागणी दोन हजार वीस सालामध्ये जवळजवळ चौदा टक्क्यांनी वाढून दोन पॉईंट सत्तावन्न कोटी टनापर्यंत पोहोचली होती आणि जगातील प्रमुख एल एन जीच्या आयातदार आणि ग्राहकामध्ये भारताने स्थान मिळवलं होतं. रिलायन्स बीपीच्या तीन क्षेत्रामधून दररोज नव्वद कोटी घनफूट उत्पादन बाजारात येत आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस पर्यंत एका क्षेत्रातून देशातील एक चतुर्थांश वायू मागणीची पूर्तता केली जाईल असं देखील म्हटलं गेलेलं आहे. ओ एन जी सी आणि वेदांत अन्य कंपन्यांकडून देखील एक प्रकारे उत्पादनामध्ये भर पडेल.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारतात डेल्टामुळे एक नवीन कोरोना उद्रेक झालेला आहे की भारतात सध्या कोरोना साथ चालू राहण्यास आणि नव्याने काही ठिकाणी उद्रेक झालेला डेल्टा विषाणू कारणीभूत आहे. त्यामुळे लसीची परिणामकारकता जी आहे ती कमी दिसून येत असून विषाणूचा प्रसार वाढत आहे असं इस्कॉन या संस्थेने म्हटलेलं आहे. जगभरात जर आपण बघितलं तर चौवेचाळीस लाखाहून अधिक मृत्यू झालेले आहे. देशात पाच महिन्यातील सर्वात रुग्णसंख्या कमी झालेली आहे, तरी पण डेल्टा विषाणूचे जे प्रमाण आहे ते नमुन्याद्वारे वाढण्याचे संकेत आहेत आणि काही ठिकाणी वाढलेले पण आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार शांताबाई कोठेचं निधन. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी बीडच्या माजी आमदार डॉक्टर शांताबाई रतनलाल कोटेचा यांचं वृद्धापकाळाने निधन झालेलं आहे. त्यांनी सासवड येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय चंदनमल मुथा यांच्या त्या कन्या होत्या आणि काल निधन झाल्यावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मानवी हक्क आयोगाला पक्षपाती म्हणता येणार नाही असं कोलकाता हायकोर्टचा डिसिजन आहे. पश्चिम बंगालमधील विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात उसळलेल्या हिंसाचाराबाबत अहवाल सादर करणाऱ्या राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाला पक्षपाती म्हणता येणार नाही असं कोलकाता उच्च न्यायालयाचं प्रतिपादन आहे. त्या हिंसाचारावरील हत्या आणि महिलांवरील बलात्काराच्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सपो सोपवला आहे आणि पश्चिम बंगाल पश्चिम बंगालमधील हिंसाचाराची पाहणी करण्यासाठी आलेल्या मानवी हक्क आयोगाच्या पथकाने या प्रकरणातील सर्व सत्य माहिती जमवली आहे असं उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. कोलकाता उच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशाच्या खंडपीठात न्यायाधीश हरीश टंडन यांनी म्हटलंय की राज्यघटनेने नागरिकांना दिलेल्या हक्काचं संरक्षण करणं हे न्यायालयाचं कर्तव्य आहे आणि आपल्या हक्कावर गदा येते नागरिकाला वाटत असेल तर न्यायालयाची याची बघण्याची भूमिका घेणार नाही असं उच्च न्यायालयाने देखील प्रतिपादन केलेलं आहे. आणि ऑब्व्हियसली मानवी हक्क आयोग जो आहे, आता स्टेट ह्युमन राईट कमिशन जे आहे तर जे आपल्या ह्युमन राईट्स आहे ते प्रिझर्व्ह करण्याचं काम करतं आणि जे प्रिझर्व्ह नसेल झालं तर एक प्रकारे डेटा जो आहे तो अवेलेबल अहवाल सादर करतो. त्यांचंच पूर्णपणे काम काय आहे, रिकमेंडेशन देण्याचं आहे. आणि ते कोणत्याही प्रकारची कारवाई आपल्यावर करू शकत नाहीत. ते जस्ट जे इन्सिडेंट झालेत त्याचा अहवाल सादर करण्याचं काम स्टेट ह्युमन राईट कमिशन करतं. आणि एक प्रकारे स्टेट ह्युमन राईट कमिशन जी आहे ही स्टॅच्युटरी बॉडी आहे. नाईन्टीन नाईन्टी टू चा जो ऍक्ट स्थापन झाला होता त्याच्या अंतर्गत ह्युमन राईट्स मध्ये नॅशनल ह्युमन राईट कमिशन आणि स्टेट ह्युमन राईट कमिशन असे विभाग पाडलेले होते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारतीय बनावटीची चाफ तयार करणाऱ्या लढाऊ विमानाचं संरक्षण. आता बघा की हवाई युद्धात शत्रूच्या पासून लढाऊ विमानाचे संरक्षणासाठी ऍडव्हान्स चाफ टेक्नॉलॉजी नावाची नवी यंत्रणा डीआरडीओच्या पुणे पुणेमध्ये उच्च ऊर्जा पदार्थ विज्ञान प्रयोगशाळा आणि जोधपूर येथील डिफेन्स रिसर्च या डीआरडीओच्या दोन्ही प्रयोगशाळांनी एक प्रकारे तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक लढाऊ विमानामध्ये चाप बसवण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा आहे. एका विमानाला सुमारे तीनशे चाप बसवण्याची क्षमता आहे आणि स्वदेशी पद्धतीने विकसित केलेली चाफ यंत्रणा विदेशी यंत्रणेपेक्षा स्वस्त आणि किफायतदार ठरणार. दोन महिन्यापूर्वी स्टेशनवर नव्या प्रणालीची चाचणा चाचणी भारतीय हवाई दल आणि डीआरडीओच्या शास्त्रज्ञांनी केली होती. आता ही पूर्णपणे सफल झाली असून आपल्याला लवकरच हवाई दलामध्ये देशी चाफ यूज करण्यात येणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की घरावर पडू असलेल्या सोनार मिळू शकते दोन पॉईंट पाच टक्के व्याजदर. आता बघा की रिझर्व्ह बँकेने नवीन नियम जारी केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सोने रोखीकरण योजनेद्वारे एक प्रकारे लाभ मिळणार आहे की घरात निष्क्रिय पडून असलेल्या दागिनावर नागरिकांना व्याज देणारी एक आकर्षक योजना रिझर्व्ह बँकेने आणली असून या योजनेत नागरिकांना एक प्रकारे अडीच टक्क्यापर्यंत व्याज मिळू शकते. सोन्याचे दागिने सांभाळणे जोखमीचे असते आणि अनेक जण बँकेच्या लॉकरमध्ये भाड्याने घेऊन त्यात दागिने ठेवतात, पण दागिने बँकेत ठेवायचे असल्यास लॉकरचे शुल्क भरावे लागते, त्यामुळे हा व्यवहार एक प्रकारे फायद्याचा ठरत नाही. हेच दागिने तुम्ही सोने रोकडीकरण योजनेअंतर्गत म्हणजेच गोल्ड मॉनिटायझेशन स्कीम बँकेत ठेवल्यास तुम्हाला त्यावर व्याज मिळू शकते. ही योजना बँकेच्या मुदत ठेवीसाठी आहे. यात नागरिकांना घरी पडून असलेले सोने बँकेत जमा करता येते आणि मुदत अंतर्गत नागरिकांना ते सोने सोन्याचे मूल्य व्याजासह परत मिळते. यात बँकांना उपलब्ध असलेले सोने रोकडीकरण सेवा H F D C bank आणि Canara bank, bank of India, Punjab national bank यासह अनेक बँका ट्विटरवर आरबीआयचे जे सोने रोखीकरण योजनेचा प्रचार करताना आपल्याला दिसतात. आता या योजनेमध्ये फिक्स डिपॉझिट स्वरूपात सोने जमावे करावे लागते आणि भारतातील रहिवासी असलेली कोणतीही व्यक्ती या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकते. त्याला गोल्ड एफ डी संयुक्त नावाने देखील उघडता येतं. सोन्याचे बार, नाणी, रत्ने, इतर धातू वगळता दागिनेच्या स्वरूपात कच्चे सोने देखील बँक स्वीकारतात. गुंतवणूकदाराला दहा ग्राम कच्चे सोने जमा करू शकतो. गुंतवणुकीला कमाल मर्यादा नाही. एक ते पंधरा वर्षाच्या दरम्यान कोणतीही मुदत यामध्ये निवडता येते. त्याच्यामध्ये अल्प मुदतीची ठेवमध्ये एक ते तीन वर्ष, मध्यम मुदतीच्या ठेवीमध्ये पाच ते सात वर्ष आणि दीर्घकालीनसाठी बारा ते पंधरा वर्ष असे अनेक मुदतीचे विविध पर्याय बँकेमध्ये अवेलेबल आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे मनिका साथियन जोडीला विजेतेपद. आता भारतामध्ये मनिका बत्रा आणि ज्ञानशेखर साथियन या जोडीला हंगेरीतील दोरा मदरास आणि नेडॉर इसोक्की जोडीला तीन एक फरकाने नमून त्यांनी W T T contender Budapest आंतरराष्ट्रीय जे टेनिस स्पर्धे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी जेतेपद पटकावलेलं आपल्याला दिसतंय. बुडापेस्ट टेबल टेनिस स्पर्धामध्ये मनिका आणि साथियन यांना आपल्या भारताच्या जोडीला एक प्रकारे पदक भेटलेलं आहे. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे प्लेसेस इन न्यूज मध्ये कॅटल जे आयलँड आहे हिराकुड रिझर्व्ह. आता हिराकुड रिझर्व्ह कुठं आहे? तो ओडिसा फॉरेस्ट एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट आहे. त्याच्यामध्ये हिराकुड एक प्रकारे इकोटुरिझम केलेलं आहे. त्याच्यामध्ये कॅटल आयलँड एक प्रकारे उभारलेलं आहे. आता हे कॅटल आयलँड हे वन ऑफ the island आहे, बेट आहे in the Hirakud reserve. Hirakud reserve जो आहे त्याच्यामध्ये एक बेट आहे.
त्याच्यामध्ये साईट सीइंग डेस्टिनेशन म्हणून याची निवड केलेली आहे. When large number of people were displaced from the villages when Hirakud Dam was constructed on Mahanadi River. आता हा जो हिराकूड जो डॅम आहे तो महानदी रिव्हरवर वसलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय झालं की बहुतेक लोकांचं विस्थापन झालं. आता या विस्थापनामुळे काय झालं की एक प्रकारे त्यांचे जॉब्स गेले. जॉब्स गेल्यानंतर त्यांचे जे केटल्स होते, गाई म्हशी ज्या पण केटल्स होते, त्यांना एक प्रकारे त्यांना सेटलमेंट कशी करायची ते प्रश्न पडला. They left their cattle behind the deserted village. आणि त्यांनी काय केलं की एक प्रकारे विलेजमध्ये ते सोडून गेले विस्थापनाद्वारा. त्यामुळे Cattle Island, one of the three island in the Hirakud Reserve, has been selected as a sightseeing destination. ते झालं. आणि as area started submerge following dam construction, cattle moved up in the Bhujapur elevated place of Telia Panchayat under Lokhandpur block. नंतर त्यांनी काय केलं की ते विस्थापन झाल्यानंतर त्यांनी आपले स्वतःचे जे कॅटल सोडून गेले, तेव्हा कॅटलचं जे काही डिस्प्लेसमेंट झालं आणि एक प्रकारे ब्लॉकमध्ये जास्तीत जास्त केटल जमा झाले आणि subsequently name Cattle Island is surrounded by vast sheet of water. आणि कॅटल आयसलँड तयार झालं आणि त्याच्या भोवती अवती सर्व वॉटर आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे आयसलँड ऑफ बॅट्स देखील आहे, ते दिरीभह या इकोटुरिझम प्रोजेक्टचा भाग आहे. आयसलँड ऑफ बॅट जे आहे ते एक किलोमीटर अंतरावरच आहे हिराकूड डॅमच्या तिकडे. ओके. हे अब्राहम रेकॉर्ड जे आहे, अब्राहम रेकॉर्ड जो आहे आपण इस्रायल सोबत आणि मिडल ईस्टच्या कंट्री सोबत जो साईन केलेला आहे, त्याच्यामधून काय रिपरकशन आले? याच्यामध्ये recent visit of Indian Air Force chief to Israel offers a window to study how India is taking advantages of Abraham Accords deal signed by Israel and Arab state led by U A E in twenty twenty. आता हे जो अब्राहम रेकॉर्ड साईन केलेला आहे आणि इंडियाला त्याचा कशा पद्धतीने एक प्रकारे फायदा झालेला आहे इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये. India's trajectory toward increased strategic जे फुटप्रिंट्स आहेत वेस्ट एशियाचे आणि त्याचे डेव्हलपमेंट करण्यासाठी देखील अब्राहम रेकॉर्ड हा खूप ऍडव्हान्टेजेस ठरलेला आहे. India hosted visiting Iranian naval warship in two thousand eighteen. India takes active part in defence critical waterways and around Persian Gulf, Arabian Sea, Arabian Sea, extended Indian Ocean region. याच्यामध्ये डिफेन्स एक्सरसाइज मध्ये ऍक्टिव्हली पार्ट घेताना दिसतो. नंतर भारताची जी इंडियन एअरफोर्स आहे इस्रायलमध्ये व्हिजिट करते आणि मिलिटरी एक्सरसाइज मध्ये पार्ट करते. आणि तसेच युएई सोबत झाईद तलवार नवल एक्सरसाइज युएई सोबत भारताने परफॉर्म केली. तसेच डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी मध्ये देखील इंडियन आर्मी चीफ युएई आणि सौदी अरेबियाचे एक प्रकारे व्हिजिट तिथे झाली. फर्स्ट चीफ इंडियन आर्मीची व्हिजिट झाली. इंडियाने एक प्रकारे डील साईन केली ओमान सोबत. दुकाम पोर्ट दुकाम पोर्ट जो आहे to access facility include dry docks using Indian Navy. तर इंडियन नेव्हीची जो दुकाम पोर्ट आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे ऍक्सेसची फॅसिलिटी इंडियाला त्याच्यामध्ये ओमानने दिली. अशा पद्धतीने आपल्याला अब्राहम रेकॉर्डचे एक प्रकारे फायदे झाले.
आता इराणमध्ये देखील आपण मध्ये चाबार फोर्ट, चाबार जयादीन रेल प्रोजेक्ट एक प्रकारे करण्याचा प्रयत्न करत आहोत. अफगाणिस्तान सोबत देखील अनेक आपण त्यांचा पार्लमेंटरी बिल्डिंगला मदत केली. Iran is a part of India's West Asia construct also play significant part in India's outreach in month to come as a crisis in Afghanistan deepen. आता कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टमध्ये क्रिटिकल झालेलं आहे की चाबार पोर्ट आणि चाबार जहादीन रेल प्रोजेक्ट एक प्रकारे क्रिटिकल वळण घेत आहे. आणि तसेच युएसचं जे इराण सोबतचे जे टेन्शन आहे त्याच्यामुळे एक प्रकारे कुठंतरी आपलं रिलेशन बिघडलं आहे. त्याच्यातून जो अब्राहम रेकॉर्ड आलेला आहे तो एक प्रकारे स्ट्रॅटेजिक रोल प्ले करत आहे इंडिया आणि वेस्ट एशियाच्या रिलेशनशिपमध्ये. ओके, जाता जाता पाहूया की नरेंद्र मोदीचं जे ट्विट होतं आजचं, India is fighting COVID nineteen with full vigorous approval of world first D N A based ZyCoV D vaccine जे इंडियाने तयार केलंय त्याच्यावर एक प्रकारे ट्विट दिलेलं आहे आणि एक प्रकारे ते इनोव्हेशन आहे इंडियन सायंटिस्टचं. ओके, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्यात. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूयात विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.